9 निवडणुका भारतीय जनता पार्टीने जिंकल्या. आता ही 13वी निवडणूक आहे. आता इथं जिंकल्याच जमा आहे, कारण रावसाहेब पाटलाचा फॉर्म भरायला प्रचंड गर्दी. इथं जेवढी गर्दी आहे तेवढी बाहेर आहे आणि त्याच्यापेक्षा अधिक गर्दी तर बाहेर आहे. लाखांनी लोक आले या फॉर्म भरासाठी. काँग्रेसच्या उमेदवारांनी आज फॉर्म भरला आता ऐकले आम्ही कलेक्टर ऑफिसला गेल्यावर. कोणी बरोबर नव्हते फारसे, कारण गोळ माणसं गोळा करायला माणसं लागतात, चाहते लागतात. मला लहानपणची एक गोष्ट आठवते. चिंगी चिंगी उभी राहिली, कोणी नाही पाहिली. चिंगी उभी राहिली, कोणी नाही पाहिली. फॉर्म भरला, कोणी नाही पाहिला. फॉर्म कोणी नाही पाहिला. अशी अवस्था काँग्रेसच्या नेत्याची. ही अवस्था आहे. मला कार्यकर्त्यांना एकच आवाहन करायचंय की प्रत्येकाने ही निवडणूक जरा अंगात येऊ द्या. अंगात येणं कळतं ना? निवडणूक अंगात येऊ द्या आणि आपलं मतदान केंद्र हे 51%च्या पुढे न्या. निवडणुकीचा निकाल आजच लागला. बेसावध राहायचं नाही. प्रचंड गर्दी पाहून आम्ही नक्की निवडून येतोय अशा भ्रमातही राहायचं नाही, कारण आपल्याला अनेक नेत्यांनी सांगितलंय. मला प्रमोद महाजनची गोष्ट आठवते, मान्य गोपीनाथराव मुंडेंची गोष्ट आठवते. ते सांगायचे की सशाच्या शिकारीला जायचं असेल तर वाघाची तयारी करा. ससा तर लहान असतो, पण तयारी वाघाला पकडायला चाललोय, अशा तयारीला जायचं असतंय. आणि म्हणून मतदान केंद्रावर अधिक जोर द्या. आणि आता काँग्रेसचे उमेदवार किती लढतात माहीत नाही, कदाचित त्याची मानसिकता पण नसावी, त्यांची मानसिकता नसावी. कोणाबरोबर लढणार? रावसाहेब पाटलाबरोबर? अरे 10 साल की तर दोस्ती है उनकी. 10 वर्षातून मित्रत्व आहे, हे मित्रत्व वाया जाणार नाही. आणि रावसाहेब पाटील तर भल्या भल्याने चक्रात आणतात.
यांना तर ते चक्रात आणतील, चक्रीवादळात घालतील आणि चक्रीवादळ जरी वसरलं तरी त्याने कळायचंच नाही कोणत्या दिशेला जायचं, तोपर्यंत निवडणूक संपून जाईल. अशी अवस्था काँग्रेसच्या उमेदवाराची होणार आहे. आणि म्हणून अनेक जण भाजपला नाव ठेवतात. काही पक्षाच्या प्रमुख म्हणतात भाजप, भाजप म्हणजे भाकड आहे. भाकडचा अर्थ आम्हाला माहित आहे. अरे ज्या भारतीय जनता पार्टीचे जगात नाही या कोणत्या पक्षाचे सदस्य एवढे सदस्य आहे, देशात कोणत्या पक्षाचे खासदार नाही एवढे खासदार आहे, देशात कोणत्या पक्षाचे आमदार नाही इतके आमदार आहे, देशात कोणत्या पक्षाचे महापौर नाही एवढे महापौर आहे, आणि त्या पक्षाला भाकड समजते, त्यांना भाकड म्हणताय. अरे तुमचा पक्षाचा खुडूक झालाय, खुडूक. खुडूक कळतं ना तुम्हाला? खुडूक सत्तार साहेबालाही माहिती आहे खुडूक काय. आणि म्हणून त्याचा पक्षाच खुडूक झाला. त्यांनी भारतीय जनता पक्षाला भाकड समजावं, लोकांना कळून चुकलं काय आहे ते. आणि म्हणून माझा विश्वास आहे सर्व बंधू भगिनींना मला आग्रह करायचा आहे की आपण ही निवडणूक जरा जोरदार आकसपणे लढवायची. आणि आतापासून केवळ आपल्याला 18 दिवस आहे, 430 तास फक्त शिल्लक आहे. या प्रत्येक तासाचा उपयोग करायचा आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळावर अधिक अधिक मतदान करून घ्यायचं, रावसाहेब पाटलाला सहाव्यांदा निवडून द्यायचं, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.